नमस्कार मित्रांनो, खेडेगावामध्ये राहणाऱ्या प्रत्येक लोकांसाठी या व्हिडिओमध्ये अत्यंत मोठी खुशखबरी आहे. कारण आता जी ग्रामपंचायत कर आहे मित्रांनो, त्या ग्रामपंचायत करामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात आलेलं आहे आणि ह्या पन्नास टक्के जी सूट देण्यात आलेली आहे त्याचा आता जो जी आर आहे तो जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जे आपल्याला जो ग्रामपंचायतमधला जो घर टॅक्स आहे, पाणी टॅक्स आहे, यामध्ये आपल्याला आता पन्नास टक्के सूट मिळणार आहे. तर ही सूट आपल्याला कशा प्रकारे मिळणार आहे त्याबद्दल जो जो जी आर आहे त्या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण आता पाहणार आहोत. राज्यातील सर्व ग्रामपंचायतीमधील ज्या निवासी मालमत्ताधारकांनी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या चालू वर्षाच्या पूर्ण रकमेसह दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या एकूण थकबा थकबाकीच्या पन्नास टक्के रक्कम मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंमलबजावणीच्या कालावधीत एकरकमी ग्रामपंचायतीमध्ये जमा केल्यास एकूण मूळ थकबाकीच्या रकमेस पन्नास टक्के सवलत राहील. उदाहरण, जर तुमच्यावर हजार रुपये जर घर टॅक्स असेल तर तुम्ही जर हे हजार रुपये एकाच टाईमला भरले तर तुम्हाला त्याच्यातून जे पाचशे रुपये आहे ते घर टॅक्स तुम्हाला माफ होणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जे घर टॅक्स आणि पाणी टॅक्सवर पन्नास टक्के जे सूट आहे ते देण्यात आलेलं आहे. तुम्ही तुम्हाला फक्त ही रक्कम आहे ते एका वेळेला भरायची आहे.